राज्य परिवहन विभागाकडून आता सर्व वाहनांना H S R P म्हणजेच उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक प्लेट हे बसवणं सक्तीचं केलेलं आहे. यासाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख आहे. त्यामुळे एकतीस मार्च अगोदर ही नंबर प्लेट बसवणं गरजेचं आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या अगोदर खरेदी केलेल्या वाहनांवर H S R P या नंबर प्लेट बसवलेल्या नाहीत. त्यासाठी वाहनांनी आता H R C H S R P बसवण्याचे आदेश आहेत. मात्र या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट विरोधात मनसेने आक्रमक भूमिका घेतलेली आहे. वाहनांसाठी H S R P number plate नक्की कशासाठी? या पाट्या बसवल्या तर वाहन चोऱ्या थांबणार आहेत का, असा सवाल मनसेने उपस्थित केलेला आहे. या संदर्भात मनसेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहित आपला विरोध दर्शवलेला आहे. मनसेने जे निवेदन दिलेलं आहे त्यात काय म्हटलेलं आहे, नेमकी मनसेने कोणती भूमिका घेतलेली आहे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. सर्वोच्च न्यायालयाने एक प्रकारे वाहनांचं आधार कार्ड म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट सर्व वाहनांसाठी बसवण्याचे आदेश एका प्रकरणात दिले होते. त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रासह अनेक राज्यात सुरू झाली असून सर्व प्रकारच्या कोट्यावधी अनेक वाहनांना हे सक्तीचं करण्यात आलेलं आहे. कोणीतरी उठतो, न्यायालयात जातो आणि न्यायालय कायदेशीर निकषांवर आधारित निर्णय घेऊन ते निर्णय लागू होण्याचे आदेश दिले जातात, असं याबाबत आपण म्हणू शकतो. पण अशा निर्णयाची व्यवहार्यता तपासणं ही तितकीच गरजेची आहे असं वाटत नाही का? न्यायालय असेल, सरकार असेल, यांनी काही निर्णय तपासले तर त्यांचाही ही बाब लक्षात येईल. हेल्मेट सक्तीचं उदाहरण हे त्याचं एक प्रमुख उदाहरण ठरू शकतं. वाहन चोरीला आळा घालणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. वाहन चोरी थांबवणे यासाठी उपाययोजना काय, तर H S R P number plate. आता या पाट्या बसवल्या तर वाहन चोऱ्या थांबणार आहेत का? याचं उत्तर नक्कीच नाही असेच असेल, कारण गेली पाच वर्ष तर याच पाट्या नवीन वाहनांना बसवल्या जात आहेत. त्यानंतरच त्या गाड्या शोरूममधून बाहेर येतात.
पण चोरी होणाऱ्या वाहनांमध्ये मोठं प्रमाण हे नवीन वाहनांचं आहे. म्हणजेच वाहन सुरक्षितता हा उद्देश दिखाऊ आहे का, हा प्रश्न निर्माण होतो. तसंच वेगवेगळ्या दंडात्मक वसुली सोपी जावी म्हणून घेतला गेलेला हा निर्णय आहे का, हेही लक्षात घेण्यासारखी बाब आहे. पण हे वास्तव लपवताना पोलीस वाहन चोरांना नियंत्रणात आणू शकत नाहीत असं या निर्णयातून मान्य केलं जात आहे. याचाच अर्थ पोलीस दलावर विपरीत परिणाम होऊ शकतो हे सरकारच्या लक्षात येत नाही का, असा प्रश्न सुद्धा मनसेने उपस्थित केलेला आहे. आणि सरकारने सरळ सांगितलं पाहिजे, दंड वसुलीसाठी लावलेल्या कॅमेऱ्यात वाहनावरच्या पाट्या सहज कॅप्चर केल्या जाव्यात म्हणून आम्ही हे करत आहोत. सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक भुर्दंड देणारा आणि त्याची काही चूक नसताना दंड भरायला भाग पडणारा हा निर्णय आहे, असं सुद्धा मनसेने आपल्या पत्रात म्हटलेलं आहे. यामुळे भ्रष्टाचाराचे नवे कुरण निर्माण तर होणारच, त्याचबरोबर या पाट्या निर्माण करणाऱ्या काही व्यावसायिकांचा मोठ्या प्रमाणात फायदा करून त्यांना टेंडर दिले जात आहेत, असा देखील प्रश्न मनसेने उपस्थित केला आहे. एक प्रकारे हा सर्वसामान्य नागरिकाला आर्थिक भुर्दंड देऊन केला जाणारा भ्रष्टाचारच आहे. देशातील सर्व प्रकारच्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ही बसवण्याची सक्ती करण्यात आली असून त्यासाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख असल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. तसं एक परिपत्रक सरकारने जाहीर केलेलं आहे. भारतातील प्रत्येक नागरिकाचं जसं आधार कार्ड आहे अगदी त्याचप्रमाणे किंवा तसंच प्रत्येक वाहनाचा आधार कार्डचं दुसरं रूप म्हणजे ही हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. वाहन कायद्याखाली याबाबतच्या तरतुदी केलेल्या असून वाहतूक पोलीस आणि आर टी ओ यांच्या वतीनं त्याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे आणि ती कडक रूपात येणार आहे. वास्तविक पाहता या हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट पार्टी प्लेटचा उद्देश वाहनांची चोरी रोखणे आणि चोरीला गेलेल्या वाहनांचा मागमूस काढणे एवढाच मर्यादित आहे. तसंच या हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटमुळे वाहन मालकाची ओळख करणं किंवा तपासणं हे अगदी सहज सुलभ होणार आहे. या गोष्टी खऱ्या आहेत, पण या सगळ्यासाठी आर टी ओचं पासबुक, वाहनांचे चेसेस नंबर असतोच की, आणि जरी या पाट्या बसवल्या तरी चोरीला गेलेल्या वाहनांचा शोध, आर टी ओचं पासबुक, वाहनांचे चॅसेस नंबर यासारख्या गोष्टी लागणार आहेत. या गोष्टींमुळे जर या गोष्टी जर सगळ्या लागणार असतील तर या पाट्या लावल्यामुळे वाहन चोऱ्या थांबल्या नाहीत किंवा थांबणारही नाही.
महाराष्ट्र सरकारने मर्जीतील तीन संस्थांना म्हणजे तीन कंपन्यांना याचं टेंडर दिलेलं आहे. यातील महत्त्वाचा भाग असा की प्रत्येक राज्यात या पाट्यांचे डिझाईन आणि याचं वैशिष्ट्य वेगळं आहे. त्यामुळे एका राज्यातून दुसऱ्या राज्यात वाहनं गेल्यानंतर किंवा प्रवास करताना मोठ्या प्रमाणावर गोंधळ होण्याची दाट शक्यता देखील आहे. त्यामुळे H S R P number plate ह्या दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांना बसवण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे त्याचा सरकारने पुन्हा एकदा फेरविचार करावा ही नम्र विनंती. असं सर्व हे ज्या काही या गोष्टी आहेत मनसेने आपल्या पत्रात मांडलेल्या आहेत आणि हे पत्र मनसेकडून मुख्यमंत्र्यांना लिहिण्यात आलेलं होतं. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.